की पक्षाच्या आदेशाच्या विरुद्ध जाऊ नये, आपल्या नेत्यांचा मान सर्वांनी ठेवावा, मी या ठिकाणी अशी आपल्याला विनंती करतो. आणि महिलांना तर कायद्यातच तरतूद आहे समान संधी देण्याची, आणि मी वकील असल्यामुळं आता नवीन कायद्यात तर मुला एवढा हिस्सा दिलेला असल्यामुळं यामध्ये महिलांना संधी देण्याचं आपल्या नेतृत्वानं ठरवलेलं आहे. मी एक एक प्रभागाच्या सभापतीकरिताचे नाव वाचतो, आपण सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करावं असं मी आपल्याला विनंती करतो. प्रभाग क्रमांक प्रभाग समिती अ यासाठी कांचन आजनीकर यांचं नाव सभापती पदाकरिता सर्वांनी पसंत केलेलं आहे. प्रभाग समिती ब मध्ये आपला केवळ एकच उमेदवार असल्यामुळं आपण तिथं काही उमेदवारी देत नाही आहोत. प्रभाग समिती क म्हणजे सी गोरीबी बागवान यांचं सभापतीकरिता नाव माझ्याकडं पाठवलेलं आहे. आणि प्रभाग समिती ड करिता हरुबाई गोविंद वाघ या सर्व उमेदवारांचं मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
आज पक्षश्रेष्ठींनी निर्णय घेऊन सभापती यांची निवड केलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
नेहमीच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची भूमिका ही महिलांना न्याय देण्याची राहिलेली आहे आणि आमच्या पक्ष नेतृत्वानं यावेळेस प्रभाग सभापतीकरिता महिलांना संधी देण्याचं ठरवून आज प्रभाग समिती अ मध्ये कांचनताई अजनीकर यांना आणि प्रभाग समिती क मध्ये गोरीबी आसिफ बागवान आणि प्रभाग क्रमी समिती ड मध्ये हरुबाई बोईन बोईंदवाड यांना संधी दिलेली आहे. आणि एक महिलांचं जे सबलीकरण आहे किंवा महिलांना जी संधी द्यायला हवी होती त्या संधी आमच्या पक्ष नेतृत्वाने आज दिलेली आहे.
परंतु याच्यामध्ये काही अ, पुरुषांचा नाराजगीचं काही व्यक्तपणा दिसून.
असं काहीच नाही. आमच्याकडे जी प्रक्रिया होते, आमच्याकडे पक्षामध्ये लोकशाही आहे, सर्वांचं विचार विनिमय करून हा निर्णय झालेला आहे. त्याच्यामध्ये कसलीही प्रकारची नाराजगी नाही.